नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
जय दुर्गेश्वरी नवरात्र महोत्सव समिती करडखेड यांच्या वतीने आयोजित भव्य कीर्तन सोहळा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार झी टॉकीज फेम ह.भ.प. मधुकर महाराज सायाळकर प्रति इंदोरीकर यांचे कीर्तन करडखेड नगरीत दिनांक 8ऑक्टोंबर 2024 वार मंगळवार रोजी रात्री 9 ते 11 या वेळेत होणार आहे. या कीर्तनाचा भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा. गायनाचार्य ह.भ.प. विद्याधर महाराज भेंडेगावकर, गायनाचार्य ह.भ.प. बाबू महाराज आंदेगावकर, मृदंगाचार्य ह.भ.प. तुकाराम महाराज गंगाखेडकर यांची साथ कीर्तनाला लाभणार आहे. आयोजक एकनाथ उर्फ बबलू शेषराव टेकाळे, खुशी सेवाभावी संस्था, देगलूर, जिल्हा नांदेड. कीर्तनाचा अवश्य लाभ घ्यावा. भाविक भक्तांनी कीर्तनाचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. भव्य कीर्तन सोहळा करडखेड नगरीत आयोजित होत आहे. दिनांक 8ऑक्टोंबर 2024 वार मंगळवार रात्री 9 ते 11. कीर्तनकार आहेत ह.भ.प. मधुकर महाराज सायाळकर प्रति इंदोरीकर.